आज गरमागरम नाश्त्यामध्ये आहे मुगा भोपळाचा थेपला. पराठा तर म्हणू शकत नाही, कारण आपण त्याला पातळ आणि क्रिस्पी केलेला आहे. आणि छान अशी लाल लाल टोमॅटोची अहा टमाटर बडे मजेदार मजेदार टोमॅटोची मजेदार टेस्टी चटणी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता या थेपल्यामध्ये जो भोपळा आहे तो देखील दिसून येतोय. चवीला देखील खूप छान असा झालेला आहे आणि पौष्टिक देखील आहे हिवाळ्यामध्ये. तर चला, हा आहे आपला ताजा ताजा मुगा भोपळा. एक वाटण बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेल्या आहे चार पाच हिरव्या मिरच्या, भरपूर लसूण, आलं आणि कोथिंबीर. कोथिंबीर शक्यतो देठ घ्यायची आहे कोथिंबीरीमध्ये. मस्त वाटण बनवलेलं आहे. तर हा भोपळा मी अशा पद्धतीने किसून घेतला आहे, त्याला धुवून घेतला होता. शेंड्याची बुडखाची साईड थोडीशी काढून घेतली, साल अजिबात काढायची नाही, साल कडू लागत नाही. मोठी किसणी घेतली, खास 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 चांगला किसून घ्यायचा. दम लागला की थोडं थांबलं तरी चालेल माझ्यासारखं. आणि एकदम साल थोडीशी राहीपर्यंत मी त्याला किसून घेतलेला आहे. एक थोडासा तुकडा राहिलेला देखील बोटाने अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. म्हणजेच सांगायचा उद्देश हा की साल देखील फेकून द्यायची नाही. मस्त भोपळा किसून झालेला आहे. आणि हे वाटण आहे, ज्या वाटणामध्ये भरपूर लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, स्पेशली देठ आपण घेतलेले आहेत. आलं देखील घालायचं. हे वाटण या किसलेल्या भोपळ्याला लावून घ्यायचं आहे. या भोपळ्याचं आपण अजिबात पाणी काढलेलं नाही किंवा मीठ घालून देखील ठेवलेलं नाही पाणी काढायला. आता याच्यावरती कोथिंबीर देखील मी घातली चिरून. आता याच्यामध्ये मी घालते एक चमचाभर सफेद तीळ. हिवाळा चालू आहे, तीळ उष्ण आहेत. प्रत्येक भाजीत, प्रत्येक पराठ्यामध्ये, नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये तीळ वापरा, फायदेशीर आहेत. ओवा घालायचा आहे, ओवा हातावरती चोळून घालायचा. आता मसाल्याच्या डब्यातून हळद घातलेली आहे. आपण जिरी अख्खी घालायच्या ऐवजी मी इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते. थोडी धना पावडर घालायची आहे आणि लाल तिखट थोडंसं घालूयात आपण. हिरवी मिरची वाटणामध्ये घातलेली आहे, कितपत तिखट हवं आहे तेवढं घालायचं. आणि चला आता याला चांगलं मिक्स करून घेऊयात. याच्यावरती मी एक पळीभर तेल देखील घातलेलं आहे, ऑप्शनल आहे, घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. सर्व मसाले या किसलेल्या भोपळ्याला चांगले लावून घ्यायचे. आता या भोपळ्याला कोणी मुगा भोपळा बोलतं, त्याच्यामध्ये खूप बिया असतात, पण त्या बिया देखील खाल्ल्या जातात. मुके असतात, बोलत नाहीत त्या, म्हणून असेल मुगा भोपळा. आणि आता या भोपळ्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालतोय. तर या भोपळ्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल, कारण आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, कारण या भोपळ्याला एवढं पाणी सुटतं की त्याच्यातच आपल्याला हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. जे मीठ आपण आत्तापर्यंत घातलेलं नाही, ज्यावेळेस आपण गव्हाचं पीठ मळतो चपातीसाठी तसंच मीठ मी आता घालून घेते. चवीचा विचार न कल करता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि याच पिठामध्ये पाणी न घालता हे पीठ आपल्याला चांगलं भिजून घ्यायचं आहे. भोपळ्याचं भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याची गरज पडत नाही शक्यतो. पण आता जे वाटण मी केलं होतं ना ज्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये मी दोन तीन चमचे पाणी घालून भिजवून घेतलेलं आहे. गरज पडली तर थोडंसं शिंपडून घ्यायचं पाणी एक चमचाभर या पद्धतीने, कारण जे परातीला थोडंसं सुकं पीठ चिकटलेलं आहे, एकत्र करण्यासाठी मी फक्त थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. पाण्याचा बिलकुल वापर करायची गरज नाही. मी दोनच चमचे पाणी इथे वापरलेलं आहे आणि मस्त असं हे पीठ मळून झालेलं आहे. दोन चमचे पाणी शिल्लक आहे, तुम्ही बघू शकताय. तर मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे. चला पराठा करायचा की थेपला ते बघूयात. पराठा म्हणजे त्याच्यामध्ये सारण भरतो आणि आता आपलं सारण तर आपण पिठामध्येच मिक्स केलेलं आहे, पीठच मळून घेतलेलं आहे, तर त्याला आपण थेपला म्हणूयात. आपण त्याला पातळ लाटून घेणार आहोत. याचं तुम्ही थालीपीठ देखील करू शकता, थापून देखील घेऊ शकता, तव्यावरती डायरेक्ट थापू शकता, कपड्यावर थापून देखील मस्त शेकून घेऊ शकता. तर मी चपातीसारखा एक गोळा घेतलाय, त्याची चपाती लाटून घेतली. तर मी पिठाला काही विश्रांती दिलेली नाही, त्याच्यामुळे नकाशा तयार झालेला आहे. आता जर गोल करायचा असेल तर त्याला या पद्धतीने तेल लावून घेतलं, नाही लावलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि या पद्धतीने पुन्हा त्याचा उंडा करायचा आणि मग आपला थेपला एकदम गोल गरगरीत होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने लाटून घ्यायचा. जर तुम्हाला पराठा करायचा आहे तर थोडासा जाड ठेवा, थोडासा जाड ठेवला की पराठा झाला आणि पातळ लाटला की थेपला झाला. थापला तरी थालीपीठ झालं. चव थोडीफार बदलते, पण तेच मसाले आहेत, आपल्या भाजण्यावर आहे, आपण कसा भाजतो, कशावरती भाजतो आणि भाजताना त्याला काय लावतो, पण अतिशय चविष्ट लागतो आणि गरमागरम आहा मस्त, क्या बात है. तर मस्त आपलं हे लाटून झालेली आहे चपाती भोपळ्याची.
हे पहा, मस्त कुठे क्रॅक गेले नाहीत काही नाही, एकदम पातळ आणि गोल झालेला आहे आपला थेपला. तर चला बाजूला लोखंडाचा तवा वरती आपला तापत होता. खूप जास्त नाही पण मध्यम तापलेला असावा. तेलाने थोडासा ग्रीस केला होता कारण लोखंडाचा तवा आहे. आणि थोडेसे किंचित असे फोडी आले की लगेचच पलटी करायचा मस्त. हे पहा, खालची बाजू लगेचच पलटी करून घेतली आणि आता मी याला तेल लावून घेते. तुम्हाला हवं तर तूप, बटर काहीही लावू शकता, चवीला अतिशय भन्नाटच लागतो. तर मी तेलावरती चांगला शेकवून घेणार आहे. अशा पद्धतीने जरा कलथ्याचा दाब देत शिकव शेकवला की मस्त क्रंची देखील होतो. पातळच लाटलेला आहे आपण त्याला आणि गरमागरम खायला तर खूपच छान लागतो. मंद आचेवरती आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही कारण तो लगेचच करपला जाईल. जो भोपळा आहे तो कच्चाच आहे. मंद आचेवरती त्याला मस्त भाजून घेतला की चवीला अतिशय भन्नाट लागतो. कसलीही चटणी भाजी नसेल तरी देखील असं थोडंसं तूप घेऊन मस्त तुम्ही एन्जॉय करू शकता. चला आता त्या तुपालाही फिरवून घेते आणि मस्त असा मंद आचेवरती क्रिस्पी कुरकुरीत चविष्ट असं आपलं हे भोपळ्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. फक्त थोडा वेळ लागतो कारण मंद आचेवरती ते शेकून घ्यायचे आहेत. जो भोपळा आहे तो देखील छान असा शिजला जातो. तर चला आता गोलगरीत गरीत करायच्या ऐवजी पटापट मी करून घेणार आहे कारण त्याला वेळ लागतो. मंद आचेवरती शेकवायचे आहेत म्हणून मी आता नकाशे पटापट लाटून घेते मुगा भोपळाचे थालीपीठ. आणि हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, कुठल्याही कोशिंबिरीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, नारळाची चटणी, Schezwan sauce Schezwan sauce, tomato sauce, mayonnaise कशासोबतही खूप छान लागतात. कारण त्याच्यामध्येच आपण जे आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटण घातलेलं आहे, तीळ घातलेले आहेत, त्याच्यामुळे मस्त लागतात. ओवा देखील घातलेला आहे. पोटाला देखील अजिबात तकलीफ करणार नाहीत असे हे आपले भोपळ्याचे चविष्ट थालीपीठ तयार झालेले आहेत. आणि आपण बनवलेली आहे टोमॅटोची मजेदार चटणी. आहा, टमाटरची मजेदार चटणी आणि छान छान गरमागरम मुगा भोपळाचे थालीपीठ. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण नवीन रेसिपीसोबत. Thank you.